नमस्कार मंडळी, विवेकवाणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी प्राध्यापक राजेंद्र चव्हाण. आज खास करून नेत्रहीन युवक युवतींसाठी काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या भविष्याला आकार देता येईल आणि तुमच्या स्वप्नातलं आयुष्य तुम्हाला जगता येईल असं मला वाटतं. Aruna Abhay Oswal Resource Centre for the Blind V I ही संस्था उदगीरमध्ये आहे, लातूर जिल्ह्यामध्ये, आणि सात वर्षापासून ही संस्था काम करते. त्याच्यामध्ये उदयगिरी नेत्र रुग्णालयाचे जे सर्व विश्वस्त मंडळ आहे, ही जी टीम आहे, त्यांच्या सहकार्यातून ही संस्था सध्या प्रगती करते आहे. त्यात डॉक्टर रामप्रसाद लखोटिया सर यांचंही अतिशय महत्त्वाचं असं योगदान आहे. तर ह्या संस्थेचं महत्त्व काय आहे? तर इथं अंध मुलं मुली प्रशिक्षण घेतात. कसलं प्रशिक्षण घेतात? तर स्पर्धा परीक्षा, ब्रेल लिपी, संगणक या गोष्टींचं प्रशिक्षण इथं दिलं जातंच. पण इथं त्यांच्या समस्या अतिशय संवेदनशीलतेने समजून घेतल्या जातात, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. संस्थेच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत कोणताही निर्णय घेताना विद्यार्थ्यांचं मत देखील विचारात घेतलं जातं. अशा प्रकारचं इथं लोकशाही पूरक असं वातावरण आहे आणि म्हणून तुम्ही इथं प्रवेश घेतला पाहिजे आणि पुढचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. तर आम्ही या वर्षापासून स्वलेखन हा कोर्स या संस्थेत सुरू करतो आहोत. तर तुम्ही जेव्हा हा कोर्स पूर्ण कराल तेव्हा स्वतःचा पेपर परीक्षेमध्ये तुम्ही स्वतः देऊ शकता आणि इतर अर्ज करणं असेल, पत्र लिहिणं असेल, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत तुम्ही स्वावलंबी होऊ शकता. त्याचप्रमाणे निवेदन, सूत्रसंचालन आणि वक्तृत्व प्रशिक्षण हा कोर्स देखील तीन महिन्यांसाठीचा सर्टिफिकेट कोर्स आम्ही यावर्षी सुरू करत आहोत. हा कोर्स ऑफलाईन तसंच ऑनलाईन असणार आहे आणि केवळ नेत्रहीन विद्यार्थिनी विद्यार्थ्यांसाठीच आहे. आता अर्थात हे सगळे कोर्सेस तुम्ही जेव्हा पूर्ण करत पूर्ण करणार आहात तेव्हा हे पहा, बहुतेक अंध मुलामुलींची आर्थिक परिस्थिती ही चांगली नसते, त्यामुळे ते शिक्षणापासून प्रशिक्षणापासून वंचित राहतात आणि म्हणूनच या संस्थेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची फी ठेवलेली नाही. प्रशिक्षण असेल, निवास, भोजन ह्या सगळ्या गोष्टी विनामूल्य कशा विद्यार्थ्यांना पुरव पुरवल्या पुरवता येतील याचा आम्ही विचार केलेला आहे आणि तसंच प्रशिक्षण गेल्या अनेक वर्षांपासून इथं दिलं जातं. तेव्हा तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की ज्यांना मी ज्या कोर्सची नावं तुम्हाला सांगितलेली आहेत, ज्या कोर्सची चर्चा केलेली आहे, त्यातून तुम्हाला जर तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नक्कीच मोठी संधी आहे. डॉक्टर रामप्रसाद लखोटिया सरांना तुम्ही संपर्क करू शकता चौऱ्याण्णव बावीस शेहेचाळीस ऐंशी ब्याऐंशी या मोबाईल क्रमांकावर. तसंच माझ्याशी तुम्हाला संपर्क करायचा असेल तर चौऱ्याहत्तर नऊशे अठ्ठ्याऐंशी तेरा सहाशे तेरा या क्रमांकावर तुम्ही करू शकता. तेव्हा तुमच्या स्वागतासाठी आम्ही तयार आहोत, नक्की या. विवेकवाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या माझ्या आयुष्याची नवी कहाणी ऐकत रहा विवेकवाणी.